नमस्कार, मी रोहिणी गायकवाड. आज आपण नवीन पद्धतीने मॅगी बनवणार आहोत. हो काही मॅगी घेतलेलं आहे, 2 पॅकेट मॅगी घेतली. थंड पाण्यात त्याला 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. याला तवर थंड करायला ठेवून देऊ आपण मस्तपैकी. थंड म्हणजे हे चांगले खिलखिलत्यात म्हणून ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यात हो काही कढई घेतली, ह्याच्यात थोडंसं मी तूप टाकलेलं आहे. तूप आता ह्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकला, हिरवी मिरची टाकली. आता हे थोडंसं बटाटा आहे, थोडंसं गाजर आहे. हे चांगलं लालसर, चांगलं असं लालसर परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ते कच्चं नाही राहिलं पाहिजे ना, आणि मॅगीला स्वाद पण छान येईल. हे थोडेसे घरचे मसाले आहेत, घरचे मसाले लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ आहे आणि कोथिंबीर टाकली वरून मी त्याच्यात. आणि ह्याला एक 2-3 मिनटं चांगलं परतून घेऊया आपण छानपैकी. का परतलं का नाही, आता ही आपली मॅगी पाण्यातून काढून ठेवली होती मी, ही टाकून दिली आता त्याच्यात. ह्याच्यात म्हणजे आता ह्याला एक चांगलं 5 मिनटं बारीक गॅसवर मस्तपैकी परतूया आपण छानपैकी. ह्याला छानसा कलर येत आहे. आणि आता आहे ना ह्याला वरून आपल्याला 2 मॅगीचे मसाल्याचे पॅकेट टाकायचे आहेत आता. हे बघा, मॅगी मसाल्याचे 2 पाकिट टाकलेले आहेत मी. अजून ह्याला एक 5 मिनटं बारीक गॅसवर चांगलं परतून घेऊया. छानपैकी हलवत राहायचं याला आणि कलर पण ह्याला छान येते आणि स्वादिष्ट पण होती. अशी चिपकत नाही काय नाही, मॅगी एकदम खिली खिली होती बघा. खायला तर खूप छान लागते. अशी बनवायची ही नवीन पद्धतीने मॅगी. तुम्हाला आवडलं तर like, share, subscribe please my channel. हे बघा, मॅगी घेतलेलं आहे मी.